मनसे आणि शिवसेना एकत्र असल्यामुळे भाजपचं पित्त खवळलं असल्याची टीका शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केली होती. यावर आमदार चित्रा वाघ यांनी सुषमा अंधारेंना सटरफटर म्हणत कावीळ झालेल्यांना सगळंच पिवळं दिसत असल्याची टीका केली आहे. कराड येथे काँग्रेसच्या काळात लावलेल्या आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल भाजपाकडून मॉक पार्लमेंटचे आयोजन केलं होतं.
आज मॉक पार्लमेंटचा कार्यक्रम हा कराडला आमचे साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार अतुल बाबा भोसले यांच्या कृष्णा कॅम्पसमध्ये अतिशय छान झालाय. तुम्ही बघताय या सगळ्या वेगळ्या वेगळ्या राज्यातल्या आमच्या भगिनी आहेत, सांसद भगिनी आहेत, मोदीजी पण आहेत, अमित भाई सुद्धा आहेत, सोनिया मॅडम सुद्धा आहेत, राहुल गांधी सुद्धा आहेत आणि प्रत्येकाने आपापला रोल घेऊन जी लोकशाहीची हत्या पन्नास वर्षापूर्वी झाली त्या आणीबाणी दिवसाची आठवण करणारा एक असा खूप सुंदर असा एक कार्यक्रम हा त्या ठिकाणी झाला आणि त्याच्यामध्ये प्रत्येकीने चांगला भाग घेतला. काय वाटतं प्रत्येकीला या आणीबाणीच्या काळामध्ये, या इमर्जन्सीमध्ये काय झालं त्याबद्दल सविस्तर अशी चर्चा झाली आणि खूप चांगल्या पद्धतीमध्ये हा कार्यक्रम झाला.
एक प्रश्न राजकीय राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र मोर्चा नाही.
मला वाटतं याच्यावरती आमच्या नेत्यांनी सविस्तर असं उत्तर दिलेलं आहे, आमच्या देवेंद्रजींनी दिलंय, आमच्या बावनकुळे साहेबांनी दिलंय, त्यामुळे त्यांची जी भूमिका ती आमची भूमिका आहे. त्यामुळे आमच्या नेत्यांनी उत्तर दिल्यावर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यावर बोलणं योग्य नाही.
सुषमा अंधारे सुषमा अंधारे म्हणताय की मा- मनसे आणि शिवसेना एकत्र आल्यामुळे भाजपचं पित्त खवळलेलं आहे.
आता काय आहे, ज्याला कावीळ होते त्याला सगळंच पिवळं दिसतं आणि गंमत अशी आहे की या सगळ्या सटर फटरांच्या सगळ्यांच्याच प्रश्नावर आपण काय उत्तर द्यावं असं काही नाही आहे. त्यामुळे सगळ्याच गोष्टींना आपण त्यामध्ये बोललं पाहिजे आणि उत्तर दिलं पाहिजे असं आम्हाला काही वाटत नाही. आम्ही चांगल्या पद्धतीने काम करतोय. आज महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र एक नंबरला नेतायत, अधिकाधिक सुविधा गोरगरिबांसाठी करतायत. त्यांनी केलेल्या सगळ्या योजना शासनाच्या या गोरगरिबांपर्यंत पोहोचवणं हे माझ्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांचं काम आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सुद्धा घराघरामध्ये सरकारच्या योजना आम्ही त्या ठिकाणी पोहोचवू. मला विश्वास आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा महायुतीचा झेंडा तिथे लागल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी भाषणांनी पोट भरत नाही, लोकांना विकास हवा असतो, लोकांना प्रगती हवी असते आणि लोकांना हे पक्क कळलेलं आहे की जर प्रगती आणि विकास हवा असेल तर भाजपाची महायुतीची कास धरली पाहिजे आणि त्यामुळे जनतेचा भरभरून प्रतिसाद हा देवेंद्रजींना आणि त्यांच्या संपूर्ण महायुतीच्या मंत्रिमंडळाला मिळतो.
ज्येष्ठ नेते शरद पवार म्हणतायत की मोदी जे काही निर्णय घेत आहेत ते अस्वस्थ करणार आहेत, कारण मंत्रिमंडळाने घेतलेले निर्णय मीच घेतले अशा पद्धतीने ते सांगतात. म्हणजे सगळे निर्णय किंवा मोदींची भाषा ही अस्वस्थ करणार आहे.
साहेब फार मोठे आहेत, आता कसल्या मुद्द्यावरती ते बोललेत मला माहित नाहीये. आम्ही दिवसभर या ठिकाणी होतो, त्यामुळे आता काय बोलावं याच्यावरती मला काही सांगता यायचं नाही, कारण मला माहितीच नाही.
म्हणजे सर्वच मंत्रिमंडळातले निर्णय जे काय
मला हेच सांगायचं की ते कुठल्या कॉन्टॅक्टमध्ये बोलले हे मला माहिती नाही, त्यामुळे ते बोलले असतील. मोठे नेते आहेत, त्यांचं ऑब्झर्वेशन असेल, ते त्यांनी त्या ठिकाणी मांडलं असेल.
हिंदी.
आणि आपल्याकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्याला जे वाटतं ते बोलतायत. सकाळचे भोंगे तुम्ही बघत नाही का की कशा पद्धतीने बोलतायत, कशा पद्धतीने कमरेखालचे वार करतायत, वाटेल तसं बोललं जातंय. आणि त्यामुळे आम्ही आमचं काम करतोय, त्यांना त्यांचे शिव्याशाप देऊ द्या, आम्हाला लोकांची कामं करू द्या आणि आम्ही ती करतोय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.